तृणमूल काँग्रेसच्या फायर ब्रँड खासदार महुआ मोईत्रा यांनी लग्न केल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. 50 वर्षाच्या मोईत्रा यांनी एका खासदारासोबत गुपचूप लग्नगाठ बांधली आहे. जर्मनीच्या एका छोट्याशा सोहळ्यात त्यांनी लग्न केल्याचं बोललं जातंय. या लग्नाचा एक फोटो देखील सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मात्र अद्याप मोईत्रा यांच्याकडून अधिकृतरित्या याबाबत कुठलीही माहिती देण्यात आलेली नाहीये. पण मोईत्रा यांचा जोडीदार नेमका कोण आहे अशी चर्चा रंगली आहे. तर पिनाकी मिश्रा असं महुआ मोईत्रा यांच्या पतीचं नाव. 60 वर्षाचे पिनाकी हे बिजू जनता दलाचे खासदार आहेत. 4 वेळा ते खासदार राहिलेत. 1996 मध्ये ते पहिल्यांदा ओडिशाच्या पुरी येथून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2009 ते 2019 पर्यंत खासदार राहिले. पिनाकी हे सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील देखील आहेत. त्यांनी जवळजवळ 30 वर्ष राजकीय आणि कायदेशीर कारकिर्दी राहिली आहे. अनेक उच्चस्तरीय समित्यांचे देखील मिश्रा हे सदस्य राहिलेत. पिनाकी यांचं हे दुसरं लग्न असून यापूर्वी त्यांनी संगीता मिश्रा यांच्याशी लग्न केलं होतं. त्यांच्या लग्नाला 41 वर्ष पूर्ण झाले असून त्यांना 2 मुलं देखील आहेत. तर दुसरीकडे 50 वर्षांच्या महुआ मोईत्रा यांचंही हे दुसरं लग्न आहे. यापूर्वी त्यांनी डेन्मार्कचे फायनान्सर लार्स ब्रॉर्सन यांच्यासोबत लग्न केलं होतं, पण त्यांचं लग्न जास्त काळ टिकू शकलं नाही. त्या मध्यंतरी जय अनंत देहाद्राई यांच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होत्या, मात्र त्यांचंही ब्रेकअप झालं आणि त्यानंतर आता त्यांनी पिनाकी मिश्रा यांच्यासोबत लग्नगाठ बांधली.